हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार बाप्पांसाठी नैवेद्याचे गुलाबजाम. चला तर मग करूया. मी इथे गिट्सचं पॅकेट वापरणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रीमिक्स घ्यायचं आहे गुलाबजामचं. माझ्याकडे जे अवेलेबल ते घेतलं. एक वाटी दूध घेतलं आहे मी. आता थोडे थोडे टाकून दूध टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाण्याचा देखील वापर करू शकतो, पण मी दुधात करणार आहे. दुधात केल्याने चव इन्हॅन्स होते. थोडे थोडे पाणी टाकून गोळा मळून घ्यायचा आहे आणि तुपाचा हात लावून आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार गुलाबजाम करायचे आहेत आपल्याला. आकार आपल्या आवडीनुसार करावा. इथे तुम्ही लांबट गोड आकार देखील करू शकतात, गोल आकार देखील करू शकतात. शक्यतो गुलाबजाम हे गोल आकार तर छान दिसतात, अगदी झटपट बनतात. मार्केटमधून गुलाबजाम आणण्यापेक्षा तुम्ही हे घरच्या घरी ट्राय करू शकतात. आता मी 1.5 वाटी साखर घेणार आहे छोटी. प्रीमिक्स माझं हे 1.5 वाटीच होतं. आपण ही 1.5 वाटी साखर घेतल्यानंतर कुठलाही पाक शिल्लक राहत नाही, तेवढा पाकात परफेक्ट होतात. मला पाक शिल्लक नको आहे. 1.5 वाटी साखरेला मी 1 वाटी पाणी वापरणार आहे, कारण की मला पाक थोडाच करायचा आहे. मला पाकातले गुलाबजाम नको आहे, मला कोरडे गुलाबजाम करायचे आहेत. आता आपण गुलाबजाम तळणीसाठी तेल घेऊया. इथे तुपाचा देखील वापर करू शकता तुम्ही. मी तेलाचा करणार आहे. तेल तापलं की बघूया. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी यूट्यूबर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता तेल योग्य टेम्परेचर तापलं आहे, आपण एक एक गुलाबजाम टाकून त्यामध्ये तळून घेऊया. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला गॅसची फ्लेम he low to medium यावरच आपल्याला गुलाबजाम तळायचे आहेत आणि एकसारखी चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे एकसारखा कलर येतो गुलाबजामला. बघा किती छान तळून झाले आहेत. असे केल्याने गुलाबजाम हे आतपर्यंत शिजतात, छान तळले जातात. म्हणून आपल्याला ते गॅसची फ्लेम he low to medium याच्यावरच तळायचे आहेत. अगदी 20 मिनिटात तुमचे छान गुलाबजाम तयार होतात. बघा किती छान कलर आला आहे. इतक्या प्रमाणात पाक केला शिल्लक राहत नाही. कोरडे गुलाबजाम छान पाकात पाक वाया जातो गुलाबजामचा, म्हणून आता पाक देखील छान आपला उकळला आहे. त्यामध्ये मी 2-3 केसरच्या काड्या टाकणार आहे वासासाठी. मी इथे वेलची पावडर वापरणार नाही, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वेलची पावडर देखील वापरायची आहे. आम्हाला वेलची पावडरचा फ्लेवर आवडत नाही म्हणून. आता मी त्या पाकामध्ये गुलाबजाम टाकणार आहे सगळे. बघा दिसायलाच किती छान दिसतायत. आला ना मंडळी तोंडाला पाणी.
इथे गॅस बंद आहे माझा. गरम असतानाच गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत आणि गॅस बंद करून सर्व करूया गार झाल्यावर. बघा किती कोरडे गुलाबजाम झाले आहेत, कुठेही पाक शिल्लक नाही. वरून मस्त ड्रायफ्रूटचे तुकडे टाका, खोबऱ्याचा किस टाका तुमच्या आवडीनुसार. चला मंडळी, सबस्क्राईब करा. Thanks for watching.